आपण बघत आहोत वेरूळ लेणी येथील कैलास मंदिर. चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया. आणि कलाकृती, कोरलेल्या मूर्त्या, सुंदर असे नक्षीकाम आपण बघत आहोत. अशी कलाकृती भारतात कोणत्याही ठिकाणी आपल्याला दिसत नाही असं मला वाटतंय, कारण की हे कैलास मंदिर डोंगराच्या वरच्या टोकापासून खाली कोरलेले आहे. हे बघा नंदी. हे मंदिर दिसायला खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर पूर्ण कलाकृती, विविध नक्षीकाम. कोरलेले आहे. हे आपण बघू शकता किती छान आहे कोरीव काम. आणि पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी लेणी बघायला येतात. इथून बघू शकतात किती सुंदर गार्डन आहे. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.